आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ambernath नगर परिषद निवडणूक 2025च्या प्रचाराला वेग आला असून वांद्रापाडा मस्जिद समोरील मैदानात खासदार shrikantshinde यांच्या उपस्थितीत भव्य सभा पार पडली. प्रभाग क्रमांक 2 मधील शिवसेनेच्या करुणा कृष्णा रसाळ, ॲडव्होकेट रोहन कृष्णा रसाळ आणि प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार यश जाधव तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा वाडेकर यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली होती. सभेत माजी नगरसेविका करुणा रसाळ यांनी 2015 ते 25 या दशकातील प्रभागातील केलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. कोविड काळात नागरिकांना औषधोपचार आणि इंजेक्शन उपलब्ध करून देण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचीही त्यांनी आठवण करून दिली. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या फंडातून प्रभागात झालेल्या कामांचाही उल्लेख खासदार शिंदे यांनी केला. मला माझ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करायचा आहे, मला एकदा संधी द्या, अशी विनंती रोहन रसाळ यांनी मतदारांना केली. प्रभागातील मिरचीवाडी येथे स्मशानभूमी नसल्याची प्रमुख समस्या मांडत कृष्णा रसाळ यांनी त्यांचे समाधान करण्याची मागणी खासदारांकडे केली. यावर निवडणुकीनंतर ही मागणी पूर्ण केली जाईल असा आश्वासन shrikantshinde यांनी दिलं. रसाळ परिवारातील करुणा रसाळ, ॲडव्होकेट रोहन रसाळ आणि वरिष्ठ मार्गदर्शक कृष्णा रसाळ यांच्या नेतृत्वात प्रभागातील प्रचार मोहीम अधिकच गती घेत असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आज तुम्ही एकदम समोर उभे आहेत. काय नेमकं प्रकार?
गेल्या 1995 पासून हा पारंपरिक मतदारसंघ आमचा आहे. पॅनल क्रमांक 2 अ माजी नगरसेविका करुणा रसाळ पाटील तसेच पॅनल क्रमांक 2 ब चे ॲडव्होकेट रोहन रसाळ पाटील हे सुशिक्षित उमेदवार आहेत. आमच्या घरामध्ये 4 वकील आहेत. 4 वकील आम्ही ना या नागरिकांचं नाव जोडल्यामुळं आमच्या नागरिकांचे काही केसेस असतात, ते वकीलांना फी देऊ शकत नाही. अशा लोकांची केस ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील या माध्यमातून मी लढत असतो. आणि गेल्या 2019 पासून उल्हासनगर तालुका बारचा मी लायब्ररीयन पोस्टचा सदस्य आहे आणि लायब्ररीयन पोस्ट ही माझ्याकडे बसण्यासाठी एक वेगळी उल्हासनगर कोर्टामध्ये कॅबिन आहे. त्या माध्यमातून मी नागरिकांच्या प्रश्न सोडत असतो. नगरसेविका करुणा रसाळ पाटील ही नगरसेवकाच्या माध्यमातून सोडत असते. ॲडव्होकेट रोहन रसाळ पाटील, तसंच दुसरा मुलगा माझा आशुतोष कृष्णा रसाळ पाटील, तसंच केवल कृष्णा रसाळ पाटील हे 24x7 या प्रभागासाठी आपण वाहत असतो. आमच्या प्रभागामध्ये केलेली जी कामं, विकास कामे माननीय डॉक्टर shrikantshinde यांच्या माध्यमातून, तसेच डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून, तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मनीषाताई अरविंद वाडेकर यांच्या माध्यमातून हे सोडवले गेलेले आहेत.
आमचे जे विरोधक आहेत त्या नगरसेवकांनी त्यांचं काम दाखवावं आणि लोकांची मतं मागण्यासाठी पुढे यावे. नागरिकांना बिर्याणी आणि दारू हे ते वाटत असतात, त्या आमिषाला कोणी बळी पडू नये. आणि आमची जी लाडकी बहीण योजना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी राबवली आहे आणि त्याचा लाभ अनेक नागरिकांनी आमच्या प्रभागामध्ये घेतलेले, अंबरनाथ शहरामध्ये घेतलेला आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.